राज्यात हिट अँड रन प्रकरण आणि ड्रग्जची प्रकरणं समोर येत असताना शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी महिला पदाधिकाऱ्याला गांजा तस्करी प्रकरणी अटक झाली आहे. लक्ष्मी ताठे असं या महिलेचं नाव आहे. नाशिकमध्ये झालेल्या या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात मात्र आरोप प्रत्यारोपांना ऊत आला आहे.
राज्यात सध्या हिट अँड रन प्रकरणं गाजतायत. पुणे पोर्शे मिहीर शहा हिट प्रकरणानंतर ड्रग्ज अनधिकृत पब बारचा मुद्दा ऐरणीवर आलाय. श्रीमंती आणि वेगाचा माज, राजकीय हस्तक्षेप हे मुद्दे चर्चिले जात असतानाच नाशिकमध्ये गांजा तस्करीच्या एका कारवाईची त्यात भर पडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी महिला पदाधिकारी लक्ष्मी ताठे हिला तेलंगणा पोलिसांनी अटक केली आहे. ताठेसोबत तिचा मुलगा विकास ताठेलाही अटक करण्यात आली आहे. तेलंगणाच्या दामेरा पोलिसांनी 8 जून 2024ला दामोरा भागात 190 किलो गांजा पकडला होता. त्याचा अधिकचा तपास करत असताना त्याचे धागेदोरे नाशिकच्या लक्ष्मी ताठेंपर्यंत पोहोचले. कोण आहे लक्ष्मी ताठे? शिवसेना एकसंध असताना लक्ष्मी ताठे शिवसेनेत होत्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ताठे शिंदेंच्या शिवसेनेत गेल्या. शोभा मगर यांच्याशी वादानंतर पक्षातून त्यांची हकालपट्टी झाली. दामोरा भागात 190 किलो गांजा पकडल्याप्रकरणी त्यांना अटक झाली. ताठेसोबतच Beed आणि अहमदनगर येथूनही दोघांना अटक करण्यात आली. Beed नगरच्या संशयितांनी ताठेकडे गांजा पोहोचवल्याचा संशय आहे. 2018 आणि 2019 मध्येही लक्ष्मी ताठेला अटक केली होती. त्यावेळी ताठेच्या गोडाऊनमधून 690 किलो गांजा जप्त करण्यात आला होता. तेव्हा ताठेचा जावई सुमित बोराळे, साथीदार सुरेश महाले यांनाही अटक झाली होती. या गांजा प्रकरणात पारोळा सिन्नरमध्येही अटक सत्र सुरू होतं. ओडिसातील अकबर खान हा मुख्य गांजा पुरवठादारही गजाआड झाला होता. नाशिकच्या पेठरोड परिसरात राहणाऱ्या लक्ष्मी ताठेचे अनेक राजकीय व्यक्तींसोबत संबंध आहेत. गांजा तस्करीच्या प्रकरणात अनेक वर्षापासून तिचं नाव चर्चेत आहे. आता दुसऱ्यांदा ताठेवर कारवाई झाली आहे. लग्न मंडपाचं काम बघणारे सुरेश महाले यांनी नांदूर नाका परिसरात भाडेतत्वावर एक पत्र्याचं शेड घेतलं होतं. त्यात ताठे यांनी लाखो रुपयांचा गांजा साठवून ठेवला होता.
तेलंगणा पोलिसांनी ज्या शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी पदाधिकारी असलेल्या लक्ष्मी ताठे यांना अटक केली आहे, त्यांनी 2018 साली देखील अशाच पद्धतीनं गांजाची तस्करी केली होती. संपूर्ण देशामध्ये लक्ष्मी ताठे यांचं गांजाचं नेटवर्क असल्याची चर्चा होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी लक्ष्मी ताठे यांच्यावर कारवाई केली होती. त्यांच्या राहत्या घरातूनच जे पेठरोड परिसरामध्ये त्यांचं घर आहे त्या घरातून लाखो रुपये किमतीचा गांजा जप्त केला होता. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर त्यांनी ज्या ठिकाणी गांजा लपवून ठेवलेला होता त्या ठिकाणी मी सध्या आहे. सध्याची परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणी अनेक रहिवासी राहतात, मात्र त्यांना याची कुठलीही कल्पना नाहीये, माध्यमांसमोर ते बोलायला देखील तयार नाहीये. मात्र सुरेश महाले नामक जे मंडपचं काम करतात त्यांनी या ठिकाणी एक भाड्यानं पत्र्याचं शेड घेतलेलं होतं आणि त्या पत्र्याच्या शेडमध्ये जो गांजा होता तो लक्ष्मी ताठे यांनी लपवून ठेवलेला होता आणि त्या सगळ्या दरम्यान त्यांच्या जावयानं हे कृत्य केल्याचं देखील समोर आलेलं होतं.
राज्यातील गांजा आणि ड्रग्ज प्रकरणाचे पडसाद विधिमंडळ अधिवेशनातही उमटलेत. मोठ्या आरोपींना सोडवणारी यंत्रणा असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तर ड्रग्जच्या मुद्द्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत माहिती दिली.
काहीतरी अंतर्गत कोणीतरी मायबाप असेल आणि त्या रात्री सुद्धा फोन लागला नसेल इथल्या त्या सहकाऱ्यांना, म्हणून पकडल्या गेल्या. फोन लागला असता तर पकडल्या गेलं नसत्या. महाराष्ट्राची चुकी नाही आहे. ज्या पद्धतीने गुन्ह्यांसाठी दबाव येतो, ज्या पद्धतीने खोटे गुन्हे दाखल होतात, याच्यामुळे पोलीस बिचारे म्हणजे पोलिसांना काम करण्याची इच्छाच राहिलेली नाही. पोलिसांची हतबलता आहे. अहो इथे म्हणजे मकोकाचे आरोपी सोडवणारे मंत्री आहेत.
निश्चितपणे हा जो काही विषय आहे हा अत्यंत चिंतेचा अशा प्रकारचा विषय आहे आणि म्हणून या संदर्भात केंद्र सरकारने देखील मध्यंतरीच्या काळात एक बैठक घेतली आणि सर्व राज्यांच्या गृहमंत्र्यांना त्या ठिकाणी एक जॉईंट ॲक्शन प्लॅन दिला आहे. कारण आता एका राज्याने केवळ ड्रग्जवर कारवाई करून चालणार नाही, त्यामुळे या संदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई ही आता पोलीस करतायत. एक गोष्ट आपण अजून सांगितली आहे की पोलिसांचा सहभाग जर याच्यात असेल तर आता अशा सहभागाकरता त्यांना सस्पेंड नाही केलं जाणार, त्यांना बडतर्फ केलं जाईल. 6 पोलिसांना आपण यापूर्वी बडतर्फ केलेलं आहे.
राजकीय नेत्यांशी असलेल्या ओळखी, अमाप पैसा यातून काही करता येणं शक्य असल्याची भावना निर्माण होते. त्यातून ड्रग्ज माफिया आणि हिट अँड रन सारखे प्रकार घडत असल्याचं दिसतंय. लक्ष्मी ताठेला अटक केल्यानंतर आता तिला कर्नाटकात नेण्यात आलंय. आता या प्रकरणात तेलंगणा पोलीस करत असलेल्या कारवाईमध्ये देशपातळीवरचं गांजा तस्करीचं रॅकेट उघडकीस येणार का हे पाहावं लागेल. मात्र राजकारण्यांशी असलेले गुन्हेगारांचे हे संबंध या प्रकरणानं पुन्हा एकदा चर्चेत आलेत. अजय मानेसह किरण ताजणे, pudhari news, Nashik.